शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती ॲवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपयांचा नम्रे क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पासष्ट रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे श्रतिंद्रांनो आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मा मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकंद्रांनो आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे ऐंशी रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाल भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवची सहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे नव्वद रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव मानतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे सातवी पावती आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा सात हजार दोनशे नव्वद रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शेतीमित्रांनो हा सर्वोच्च भाव आहे येथील कापसाचा शेतीमित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद